झालं.
माईकवाले माईक व्यवस्थित करा.
श्री सिद्धनाथ व श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त सालाबाद प्रमाणे याही वर्षी जुना हिंद केसरी देशमुख पट्टा यशद पट्टा या ठिकाणी या मैदानाचं सुंदर असं आयोजन नियोजन केलं होतं आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि चाहत्यांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानात तीन गाड्यांनी या ठिकाणी आपली तासं सोडली. त्या तीन गाड्यांचं बक्षीस एकत्र केलं जाईल. तिघांना या ठिकाणी अनुक्रमे धाडीच्या चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि तिघांना विभागून बक्षीस दिलं जाईल. त्यातली पहिली फॉल गाडी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी वैभव अप्पासाहेब काळेबाग माळशिरस ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. वैभव आप्पासाहेब काळेबाग माळशिरस व विजय मदने व संजय मदने नातेपुते भडगतपुरी यांचा सरदार व त्याच्या जोडीला पळाला सुलतान पळाला.
सुलतान दुसरी गाडी दुसरी गाडी फॉलची तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर गाडी पळाली. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर सर फलटण व विठ्ठल नाना बुतकर यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला मोहित शेठ धुमाळ सुसगाव यांचा बकासूर.
ते आता या ठिकाणी मैदानातील उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली. आणि तिसरी गाडी तास क्रमांक तीन वर धावली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. पळवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरप्या पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ यांचा फोर बाय फोर गजा व त्याच्या जोडीला बावधनकरां प्रज्वल अशोक दगडे वैभव शेठ तरोडे यांचा बावधनकरांचा लक्षा हे आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र झाले.
आजच्या या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे एम जे ज्वेलर्स बाबूसेठ माने घरणिके या गाडीचा चौथा क्रमांकाला
सुंदर अशी गाडी पळाली. गोकुळांना झेंडे किरण शेठ जाधवराव विकी पवार यांचा चिक्या आणि त्याच्या जोडीला पळाला एम जे ज्वेलर्स बाबूशेठ माने गर्णिके बाळासाहेब माने गर्णिके गर्णिकेकरांचा राजा आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
चार नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, मिलिंद मिलिंद पाटील अंबरनाथ कोळगाव व किसन शेठ शिंदे मायणी मोराळे यांचा भुंगा. ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पिंटू शेठ मोडक वडकी, लक्ष्मण पाटील बडगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे यांचा अर्जुन. ते आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई एक वेळा प्रसन्न घोल या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. विठ्ठल फौजे, अनिल कदम विहापूर व सोमा ड्रायव्हर कर्दा यांचा विदर्भ एक्सप्रेस.